नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहता तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण लिंब फाटा ते मारुती मंदिर चौक या रस्त्यावर आहोत. या ठिकाणी आज विजयादशमीचा मुहूर्तावर एक अ, नवीन दालन उघडलेलं आहे. त्याचं नाव आहे फर्स्ट क्राय डॉट कॉम. त्याच्यामध्ये काहीतरी वेगवेगळ्या वस्तूसुद्धा असणार आहे. आपण जे मालक आहे दुकानाचे, त्यांच्याकडनं नक्की दुकानाचं वेगळं पण काय आहे आणि नक्की ग्राहकांना आपण कसे सेवा देणार आहोत या संबंधित लवकर चर्चा करून माहिती घेणार आहोत. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, आपली ओळख सांगावी.
अ, माझं नाव अ, प्रियांका निगडे. अ, मी तळेगाव दाभाडे इथे राहते.
बरं.
अ, माझं शिक्षण एम बी ए फायनान्समध्ये झालेलं आहे. अ, चाकण एम I D सीमध्ये एक प्रायव्हेट लिमिटेडमध्ये मी एक दहा वर्ष जॉब केलेला आहे.
बरं.
आणि आज आपण एक नवीन स्टोअरचं इथे अ, उद्घाटन करत आहोत. त्याचं नाव फर्स्ट क्राय आहे. तर हे लहान मुलांचं सेक्शन आहे. इथे आपल्याला न्यू बॉर्न बेबीपासून अप टू सिक्स इयर्सपर्यंत त्यांच्या ज्या लागणाऱ्या आहेत त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे उपलब्ध.
बरं, या ठिकाणी आता ते आपल्या शॉपचं जे नाव आहे फर्स्ट क्राय, नक्की हे नाव देण्याचं काय कारण असावं?
हां हां. फर्स्ट अ, हे फ्रँचायझी स्टोअर आहे.
बरं.
तर फ्रँचायझी स्टोअर आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्यांचंच नाव देणं अ, अ, गरजेचं आहे.
अनिवार्य आहे. बरं.
हां, त्यामुळे आपण फर्स्ट क्राय दिलं आहे.
बरं, या ठिकाणी आता काय काय ग्राहकांना सेवा काय काय मिळणार आहेत?
अ, यामध्ये तुम्हाला आता इथे टोटल चौदा कॅटेगरीज आहेत. तर चौदा आपले वेगवेगळे ब्रँड आहेत आणि त्याच्यामध्ये साधारण एक दहा हजार प्लस तुम्हाला आयटम्स तुम्हाला मिळू शकतात. लाईक तुम्हाला नर्सिंग चं आहे, प्लस तुम्हाला लहान मुलांचे कपडे आहेत, त्यांचे सॉक्स आहेत, परत अ, मुलींचं मुलांचं वेगवेगळं सेक्शन आहे इथे, बेबी केअर्स आहेत, त्यांच्यासाठी लागणारे डायपरिंग आहे, परत त्यांच्या रिलेटेड जे सगळे लागणारे आहेत वस्तू त्या इथे तुम्हाला उपलब्ध आहेत.
बरं, आपल्या शॉपमध्ये यायचं असेल तर नक्की काय पत्ता आहे, काय सांगाल?
अ, आमचं शॉप अ, स्मृती चेंबर्स इथे आहे. तर द्वारकादास जे नवीन झाले तळेगावमध्ये त्याच्या एक्झॅक्टली अपोजिट आहे. तर तुम्ही सगळ्यांनी सदिच्छा भेट द्यावी अशी आमची विनंती.
ओके मॅडम, धन्यवाद.
Thank you.
गेली ना क्लासला होती, त्यांची मुलं आता नर्सरीला आहेत. मग काय तर. आणि बरं आहे, माझा जॉब द्यावा.
काय मध्ये आहे आणि त्याच्यात काय झालं, जसं जसं हा मुलगा हा मुलगा हे दोघे आणि निखिलेश एकच मुलगी आहे.
म्हणजे तुम्ही जवळ-जवळ तुम्ही राहता.
नाही,
नाही तर बघू आता काय.
सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आपली ओळख सांगावी.
अ, माझं नाव सुहेल शेख आणि मी आत्ता तळेगावच्या फर्स्ट फर्स्ट क्रायच्या फ्रँचाईजमध्ये आलो आहे.
बरं.
आणि येथे जे व्हरायटीज आणि टॉईज आणि जे काही किड्ससाठी ॲक्सेसरीज आहेत त्या खूप छान आहेत आणि याच्यासाठी मी अ, निगडे परिवार यांना सगळ्यांना, रांजणे परिवार यांना अ, शुभेच्छा देतो.
बरं, आपण काय खरेदी केली आज?
आज मी ही ट्रायसिकल घेतली आणि माझ्या मुलीसाठी ए बी सी बोर्ड घेतलेला आहे, अल्फाबेट.
बरं बरं एक समजा तळेगाव दाभाडे परिसरात भरपूर मोठी बाजारपेठ आहे, तर या ठिकाणी एक अ, अंदाजे किमतीमध्ये काय तुम्हाला फरक जाणवला का काय?
नाही, किमतीमध्ये मला ऑलरेडी आधीपासून अ, काही फरक नाही वाटला आहे. उलट हे मला कमी अ, किमतीत मिळाल्यासारखं आहे.
Okay
so छान अ, एक फ्रँचायझी आहे फर्स्ट क्रायची.
okay thank you sir. Sir नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल, आपण या दालनामध्ये आलेलो आहोत आणि आपण काही खरेदीसुद्धा करतायत, तर नक्की काय सांगाल आपण?
राईट राईट. हे आमचे मित्र विवेक निगडे आणि आमची अ, बहीण प्रियंका निगडे रांजणे यांनी फर्स्ट क्राय तळेगावमध्ये नवीन चालू केलेलं आहे. ॲक्च्युली लहान मुलांसाठी तळेगावमध्ये फार कमी सुविधा होत्या शॉपिंगसाठी, तर आम्हाला दरवेळी पिंपरी चिंचवडकडे जावं लागायचं. तर आता तळेगावमध्ये खूप चांगली व्यवस्था इथे त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. तर त्यांच्या ह्या नवीन व्यवसायाबद्दल आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना अ, हे करतो, शुभेच्छा देतो.
सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आपली ओळख सांगावी.
माझं नाव यतिराज जहागीरदार.
बर.
अ, राहायला मी इथेच आहे तळेगावमध्ये.
बर.
माझ्या मित्राच्या आणि त्यांच्या फॅमिलीने नवीन शॉप चालू केलं आहे.
बर.
फ्रांचायझी घेतली आहे फर्स्ट क्रायची.
बर.
तळेगावात अशा शॉपची खूप गरज होती आणि ते त्यांनी पूर्ण केली तळेगावची जी गरज आहे ती.
याच्यामध्ये वेगळं पण काय जाणवतं आपल्याला या दुकानामध्ये?
वेगळं पण म्हणजे इथे खूप प्रकारची लहान मुलांसाठी लागणारी जी व्हरायटी आहे ती अवेलेबल आहे. म्हणजे एकाच ठिकाणी सगळं तुम्हाला मिळणार आहे. दुस म्हणजे सारखे वेगवेगळे शॉप शोधायची गरज नाही तुम्हाला.
बर.
इथे आले की तुमची सगळी रिक्वायरमेंट पूर्ण होणार आहे, बाळासाठी लागणारी, लहान मुलासाठी लागणारी. त्यामुळे ही खूप चांगली गोष्ट आहे की इथे एक अशा प्रकारचं शॉप चालू झालेलं आहे आणि इथून पुढे त्यांच्या शॉपसाठी खूप खूप माझ्याकडनं शुभेच्छा. त्यांना खूप चांगला प्रतिसाद द्यावा तळेगाववाल्यांनी आणि त्यांच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा त्याला आणि त्याच्या पूर्ण फॅमिलीला.
ओके सर, धन्यवाद.
धन्यवाद.